सांगली सरकारच्या विरोधात अंगणवाडी सेविकांनी घेतला कडक लक्ष्मीचा अवतार विविध प्रलंबित मागण्यांसाठी राज्याच्या अंगणवाडी सेविका या बेमुदत संपावर आहेत मात्र सरकारकडून अद्यापही या मागण्यांकडे दुर्लक्ष करण्यात येत असल्याने आज अंगणवाडी सेविकांनी राज्य सरकारविरोधात सांगली जिल्हाधिकारी कार्यालय समोर कडकलक्ष्मी आंदोलन केलं सरकारला ज जाग आणण्यासाठी अंगात कडकलक्ष्मी आणून रस्त्यावर उतरल्या मानधन वाढीसह अनेक विविध मागण्यांसाठी अंगणवाडी सेविका बेमुदत संपावर आहेत टप्प्याटप्प्यानं अंगणवाडी सेविकांकडून वेगवेगळ्या पातळीवर आंदोलन करण्यात येत आहे आज सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांनी जोरदार निदर्शनं करत कडक कडकलक्ष्मी संचार करत सरकारचा निषेध नोंदवला आहे महाराष्ट्र राज्य कृती समिती आणि महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ यांच्या वतीने दोन हजार चार ता, चार तारखेपासून आम्ही संपावर गेलेलो आहोत अंगणवाडी सेविका मी सांगलीची शुभांगी अशोक कांबळे आम्ही सांगलीमध्ये विविध आंदोलनं केली विविध रूपात सरकारपर्यंत आम्ही पोचण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यातलाच आज एक भाग म्हणून त्या कडकडताई कि किंवा मूर्द मरगुबाईचा गाडा मरगुबाई कडकलक्ष्मी काय येते रस्त्यावर तिची पोटाची जेव्हा खळगी भरत नाही तेव्हा ती रस्त्यावर उतरते आणि लोक घरोघरी ती भीक मागून जगत असते तर आज आम्हाला ह्या मरगूबाईच्या रूपात सरकारकडे भीक मागायची वेळ आणलेली आहे पण सरकारला मी ठासून सांगू इच्छित आहे की आम्ही भीक मागत नाही तर ते आमच्या हक्काच्या मागण्या आहेत ही आमच्या हक्काची मागणी आम्हाला पेन्शन मिळाली पाहिजे सेविकांना सव्वीस हजार पगार झाला पाहिजे मदतनीस बावीस हजार झाला पाहिजे पेन्शन बरोबर ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे आम्हाला व्यक्त घेतला पाहिजे आम्ही सरकारी कर्मचारीची कामं करतो तर आम्हाला सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला पाहिजे आम्हाला उन्हाळी सुट्टी मिळाली पाहिजे आम्हाला वैद्यकीय रजा मिळाली पाहिजे अशा विविध मागण्या आमच्या आहेत आणि त्या प्रलंबित आहेत कित्येक वर्ष आम्ही चाळीस वर्ष हा लढा देत आहोत अजूनही या गेंड्याच्या कचऱ्याच्या सरकारचे डोळे उडत नाही आहेत तर सरकारनी वेळी जाग व्हावा अन्यथा हा लढा आम्ही महिला त्याग करून आम्हाला त्रास करून आम्ही शांततेनं लढा लढतो आहोत पण याच्या पुढं जर सरकार डोळे उघडणार नसेल तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि मग ते मग काय त्याच्या आंदोलनाची दिशा वेगळी राहील रस्ते आणू तुम्हाला सांगतो आम्ही त्यांची प्रेतयात्रा काढू आणि महिलांच्या केसाला हात लावत नाहीत कात्री लावत नाहीत आपल्या हिंदू धर्मामध्ये त्याला अशुभ म्हणलं जातं पण आम्ही या सरकारच्या निषेधात महिला आम्ही करतील तेव्हा तर ह्या सरकारला जाग येणार आहे की नाही हे आम्ही पाहू अन्यथा सरकारने आपलाच ठेका जर ठेवला तर मतदानावर बहिष्कार असेल निवडणुकीमध्ये त्यांची जागा त्यांना आम्ही दाखवू हे सरकारने लक्षात घ्यावं ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी सांगली